आका, मी म्हणलो होतो ना, आजच्या आज पाहुणं आणतो.
हां.
हे बघ, हे पाहुणं.
नमस्कार.
हे दोंड्या नाही, म्हणजे म्हणजे दोंडीबा.
नमस्कार, नमस्कार.
आणि ह्यांचीच पोरगी बघ.
हां का?
पोरगी दिसायला एकदम सुंदर आहे.
शिकलेली बी आहे, 12वी सायन्स केलं, कॉम्प्युटर केलंय.
सगळं जमतंय.
चालतंय चालतंय. आता आपण हा विचार केलाय ना, त्याचं करूनच टाकायचं, आता नाही माघार घ्यायची.
हा, किती दिवस थांबायचं?
नाही ना, त्यांचं कर वाट बघायची.
नाही करायचं म्हटलं ना मला लग्न.
अरे, पोरगी एकदम फंटा आहे.
मामा, पोरगी फंटा असू दे नाहीतर माझा, एकदा नाही म्हटलं ना लग्न करायचं तर नाहीच.
काय हे असलं?
मग असंच करतोय तो.
हे बघा, हा माझ्या मुलीचा फोटो.
हम्म. छान आहे, छान, चांगली पोर आहे बाबा.
ओके, अरे बघ ना फोटो तर बघ ना एकदा.
अरे मामा, नाही करायचं मला लग्न.
हा का, पोरगी एकदम चांगलीच, बघितलंच ना फोटो?
बघितलं की चांगली पोर आहे.
हा.